शिंदे गटाच्या पॅनलला पराभूत करण्यासाठी ठाण्यात ठाकरे बंधूंनी भाजपशी युती केली आहे. ठाण्यातील क्रीडांगणावर सध्या राजकीय तापमान चांगलंच चढलंय. शतक महोत्सवी परंपरा असलेल्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या निवडणुकीत राजकीय शक्ती प्रदर्शनाचा खेळ रंगणार आहे. केंद्र आणि राज्यात सत्ता वाटून घेणारे शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे नेते आता ठाण्यातील या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत आपापले पॅनल विजयी करण्यासाठी कार्यकर्त्यांना फोनाफोनी करतायत. खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापासून ते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, भाजप आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, माजी खासदार राजन विचारे यांच्यासारखे सर्वपक्षीय नेते स्वतःच मतदार यादीनुसार क्लबच्या सभागृहात उपस्थित राहणार असल्यानं या लढतीला राजकीय वलय प्राप्त झालंय. 19 सप्टेंबरला ठाणे सेंट्रल मैदानावर ही निवडणूक होणार असून 18 उमेदवारांमधून 9 कार्यकारिणी सदस्य निवडले जाणार आहे. दरम्यान मावळत्या कार्यकारिणीचे अध्यक्ष भाजप उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी यांच्या नेतृत्वाखालील स्पोर्टिंग कार्यशील पॅनलमधून सुषमा मढवी, सचिव दिलीप धुमाळ, खजिनदार डॉक्टर योगेश महाजन, सहसचिव सुशील महापुसकर, ज्येष्ठ सदस्य किशोर ओवळेकर, माजी उपाध्यक्ष अतुल फणसे, शिवसेना ठाकरे गटाचे विभाग प्रमुख सचिन गोरिवले आणि मनसेचे सरचिटणीस संदीप पाचंगे हे उमेदवार आहेत. तर इथे शिंदे गटाच्या पॅनलमधून शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे यांच्या नेतृत्वाखालील स्पोर्टिंग क्लब पॅनल रिंगणात आहे. यात जिल्हा सचिव विलास जोशी, श्रावण तावडे, ॲडव्होकेट कैलास देवल, मनोज यादव, प्रफुल्ल वैद्य, किरण साळगावकर, जितेंद्र मेहता आणि सतीश नाचणे हे उमेदवार आव्हान देणार आहेत. सुरुवातीला 24 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते, मात्र शेवटच्या टप्प्यात 6 उमेदवार माघारी गेलेत. यात माजी नगरसेवक रेपाळे यांच्या पॅनलमधून निवडून आलेले प्रशांत गावंड यांचं माघार घेणं विशेष ठरलंय. गावंड हे भाजपच्या माजी नगरसेविका दीपा गावंड यांचे पती असून विसर्जित कार्यकारिणीतील 9 पैकी 8 सदस्य पुन्हा मैदानात उतरलेत. ठाण्यातील ही निवडणूक आता सरळ शिवसेना विरुद्ध भाजप ठाकरे गट मनसे असं समीकरण निर्माण करत असून या राजकीय प्रतिष्ठेच्या लढतीत कोण बाजी मारणार हेच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.